आई पोळी आणि ह्यात टाकायचं. काय अवघड आहे तेव्हा सांगा बघू, पास्ता करायचं काय अवघड आहे का?
नाही पण आज माझी हे सोड, मी तर कसं काय झालंय?
हा?
तर कसं काय झालंय?
तिकडे सरले रे.
शर्ट तर बसते बघा, द्याय चाललोय बघा. हां, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. आज आपण दवाखान्यात, ते बघा तिथलं आपण दवाखान्यात इथं आलतो बघा, आमच्या इथं हॉस्पिटलमध्ये आलतो असंच. हे बघा इथलं लय मोठं हॉस्पिटल होतं सगळं, लय मोठं मोठं हॉस्पिटल होतं. जाऊ तुम्हाला पहिला आम्ही गेलो इकडे जेवणाच्या इकडे, म्हणलं कॅन्टीनमध्ये जाऊन येऊया एकदा.
मोठा दवाखाना आहे हो.
तर हे बघा कॅन्टीन, वॉशरूम बिशरूम टॉपचं आहे सगळं इकडं.
बघा.
हा पप्पा देवाला. ही आमची होती बघा शाळा इकडची. मग जाऊ तुम्हाला ही शाळा भारती शाळा आहे बघा, तासगावची भारती शाळा आमची. यातच होतो आम्ही शिकायला. कॉलेजची शिफ्ट होता बघा आमच्या कॉलेजचा शर्ट, दचक्या बाजूला मोठा लाट शर्ट. शर्ट तर बसतोय, आता द्यायला चाललोय बघा बाहेर. जाऊ मला एवढं मोठं होतं बघा इथलं सगळं. बया अजंठा म्हणून तासगाव दुकान आहे तिथलं, एवढं मोठं सगळं हे दुकान आहे बघा. आणि जाऊ तुम्हाला इथला तळमजला खालचा. हे बघा एवढं इथनं खाली उतरून आणि जायला काय मजा तो. हे बघा इथं अजंठा असंही लिहिले. ते लागलेलं पप्पा बिल करायला. मग चला आता चाललोय आम्ही बाहेर. लागलंच म्हटलं इथं बघा, इथं असतो बघा रथोत्सव कायम, इथं रथोत्सव असतोय, त्यामुळं काही विषय नाही. इथं सगळं कायम आज तुम्हाला मोकळं वाटेल.
बघायला इथं गणपती लय टॉपचा आहेत बघा.
बघा इथं बुकिंग केली बघा, सगळे टॉपचं गणपती बुकिंग करून ठेवले हो. कसं आहे गणपती मागचं. मित्रांनो सगळ्यात आमचं इथलं मोठं कॉलेज म्हणजे आमचंच आहे. तर इथे एक आलंय बघा मोठं कॉलेज, एकलव्य हे कुठला माहिती आहे का, महिला तंत्रनिकेतन. बघा तुम्ही केवढा आहे, बघा यायला लागले. हे बघा आहे का. तर मित्रांनो बघा इथं ही काढून ठेवले बघा आम्ही. तुम्हाला पत्र आणले बघा आत्ताच, फक्त पत्र आणून इथं घालायचं. अजून 2-3 पान राहिले त्या नाही गेले, ती पोरं नाही गेलेत. कागदाची पट्टी पण आणल्या बघा ही. आणि हे 2-3 पत्र आहेत ती घालायत. आणि कडन काय कागदच लावायचा आपला. हे बघा आत्ता बघून घ्या तुम्ही, आत्ता असं आहे बघा सगळे. 3 काटे आहेत पुढं, हे असं सगळं आत्ता आहे. अजून इथं पत्र बित्र मारलं बघा कसं दिसतंय मग.
बघा लागलो मी लोटाला येणं.
काय काय?
अरे ढकाल गे.
पडू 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 चल. काय म्हणताना आम्ही
लिहून झालं.
नाही, पण आज मारी आहे सोड. मी तिरकस काय झालंय? तिरकस काय झाले?
बघा तुम्हाला आता आमचं शेड घराच्या बाहेर आल्याच मारलं इथं शेड सपला नाही शेड. हे बघा शेड कसं मारले आतनं बितनं, वर पत्र घातले फक्त आणि कडन सगळा कागद मारलाय. सपला शे. हे बघा दत्तमा आज शेड मारले बघा सगळं पूर्ण बांधले बघा माग बिग कट्ट पैकी असं पत्र मारले वरनं. खोटं बोलाय ना हो, सगळं खरं दावतो तुम्हाला मी. आणि बघा कडन सरी काढल्या कारण पाणी जावं म्हणून मागणं विगणं दावतो बा. हे बघा कडन सरी काढल्या, मग कट्ट पत्र घातले इथं आणि इथं घातलाय कागद असा. ह्या काट्या बिट्या नियोजन धावतो मला लांबनं, जरा लांब धावतो फक्त. काय करतो लांबनं धावतो हो, सपला नाही शे. हे बघा आज दिसते बघा मंडप आमचं. आणि योग आपल्या संगत असते कायमच. असं मंडप आहे बघा आपलं कट्टपैकी कट्टपैकी सगळं लावलंय, काट्या बिट्या घातल्या मस्तपैकी. आणि आज गेलतो गावात म्हणून आणा गेलतो पास्ता. पास्ता आणला आपण खाऊया चला. पहिल्यांदा पास्ता पास्ता पहिला खाल्ला पाहिजे बघा म्हणून आलो इथं. आणि हे लागलो फोडून यात वतायला. गॅस तर चालू केला इथं. असं पडते बघा आमच्या इथं. तर तुमच्या इथे कसं पडते तुम्ही सांगा कमेंटमध्ये. कसा इशी आहे ना कंडका इशी हे. पास्ता पहिला घालायला लागतो पाण्यात, पाण्यात घातल्याशिवाय होत नाही पास्ता. मी सांगतो तुम्हाला कसं करायचं पास्ता. इथनं एखादी पळी बिळी घ्यायची काय, आणि पहिला असं नुसतं हलवून घ्यायचं असं जरा कट्टपैकी. एक नंबर पास्ता होतोय बघा. मग गॅस ठेवायचा फुल. हे काय जरा जरा पांढरं होतंय सोडा हे त्याचं. हे असं हे होऊन द्यायचं जरा एक 5 मिनिट तरी शिजलं पाहिजे. आहे 5 मिनिट शिजल्यावर त्यात मसाला घालून, कांदा बिंदा घालून, तेल बिल घालून ती करायचं, हे घालून करायचं आणि मग खायचं. मसाला आहे बघा त्याचा, पास्ता मसाला. पास्ता मसाला येऊन मिळतो कुठल्या पण किराणा माल आहे दुकानात, ते तुम्ही वापरा, एक नंबर लागतोय बघा. हे बघा मित्रांनो, एवढं घालायचं बघा आपल्याला चिरून मिरची, कांदा आणि टोमॅटो हे सगळं आता मी लागलो चिरायला. ही मिरची तेवढी चिरली आहे, आता ही सगळं चिरून त्यात घालायचं आहे, त्या पास्तामध्ये घालायचं आहे.
क्वालिटी लागली पाहिजे नाही. हे बघा पास्ता शिजल्या वास होतोय बघा. आता इथं एक हे करून गॅस पेटवून आता चालू करून घ्यायचा. इथे गॅस हे लावला ना असा यावर एक ठेवायचं आणि तेल वाईस टाकायचं. हे बघा तेल काढले झालं बघा. असं काय तर होत असते बघा आधीमध्ये. असं काय झालं की कडेच लगेच वासावं असतं ना. तेल जरा ओतायचं, एवढं तर तेल पाहिजे जो, कारण एवढं घालायचं त्यात आपल्याला. जरा जिरं जरा वाईस टाकायचं, लय टाकाय ना वाईसच. तेल कडकडायला लागलं ना वाईस जिरं टाकून द्यायचं. वाईस म्हणजे वाईस पण नव्हतं म्हणून मी वाईसच टाकलं, लय वाईस टाकलं. बाजारला एवढंच टाकायचं, यात काय लय दुसरं काय टाकायचं नाही, कारण सगळं मसाल्यात असते. मग कांदा मिरची आणि टमॅटो टाकून घ्यायचं पहिला. हाय असं बघा, असं घालवून घ्यायचं असतं त्याच्यात. यात हलवून घ्यायचं मस्तपैकी. असं बाग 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 बाग. तर मसाल्याची पुडी फोडायची बघा. सगळा उडला मसाला. बघा मित्रांनो, असं ह्या झालेलं असते ना, एक एक काढायची पळी आणि ह्यात टाकायचं. काय अवघड आहे तेव्हा सांगा बघू, पास्ता करायचं काय अवघड आहे का? कोण घरात असत ना नसू दे, आपलं आपल्याला आलं पाहिजे हो.
किती रुपये 10 रुपये.
10 रुपयाला फक्त एवढे बघा हे. आपण केव्हा कुठे गेलो बिलो करायचं. हे बघा आता इकडे चिमट्यान धरलं नाही, चिमट्यान धरलं की असं एक मस्त मिक्स करायचं.
पातेली कडक करायला पाहिजे.
संपला नाही विषय, पास्ता तयार. बघा असं करायचं, नाही टाकलं.
टाकलीस काय?
जरा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं मस्तपैकी. बघा हे पास्ता जरा जरा हे करायचं. तिकडे घे की दिसते नाही तुला. मिक्सिंग करून घ्यायचं बघा, पहिला मिक्स झालं पाहिजे नीट परफेक्ट पण. मग चवीनुसार जरा मीठ पण टाकून घ्यायला लागलंच, थोडं तर टाकलं पाहिजे एवढं
हम्म. हम्म?
टाकून घेऊया मीठ व्हायचं आपलं. हे बघा खालून लगेच लागलं बघा वाजायला. काय करतेस मोबाईल. पास्ताला जोरात होण्यासाठी कोथमीर वाईस टाकायची बघा वरनं. हे बघा पळी काढतो पहिला. कोथमीर अशी टाकून घ्यायची मस्तपैकी, जाऊन झाडून कोथमीर टाकली की बाई मस्तपैकी लुक येते हो, कट्टपैकी लागते खायला मस्तपैकी. हे बघा आता काढले बघा त्यातनं मस्तपैकी. आता घेऊया ताटात. कसं दिसतंय आहा, पास्ता म्हणते याला. काय पास्ता कट्टपैकी झालंय बघा हे.
गाईस खाऊ देत कोणाला लागलं तरी आपण एवढं तर खाऊया, खूप मस्त लागणार आहे मित्रांनो. तुम्ही ट्राय करून बघा एकदा, सांगितले तर तेवढं घाला आणि त्यात करून करून बघा. हा हा मित्रांनो, मस्त पास्ता खाल्लाय. आता बघा यांचं काय चालू आहे बाहेर मंडपाचं. मंडप तर मारल्याला तुम्ही बघितले जातचे आत्ताच मंडप मारले आम्ही मग कालच मस्तपैकी मारले बघा मंडप कालच आम्ही हे मारलेलं तुम्ही बघितलं जाचीला मंडप. अजून काय पोरं इथं आलं नाहीत, कोण कोण आलं नाही, त्यामुळं काय विषय नाही. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. असंच भेटू पुढच्या पार्टसोबत, नवीन व्हिडिओसोबत. Thanks watching.